खूप जादूगार आहे, जादूगार आहे. हे काळा विठ्ठल असा समोर आला, असं कधीतरी येतो बरं आयुष्यात आपल्या, पण तसं त्याला पाहायची नजर पाहिजे. हा, लक्ष देऊ नाही का. विठ्ठल म्हणतो, आई खोल गेला का ग काटा, बघ मी काढतो. महाराजांनी प्रमाण दिलं ना आता, ए जिभेचा तुका जिजाबाईंच्या पायाला लावला आणि पायाची माती जिभेला लावली. देवाला संत चरणरज लागता सहज. खऱ्या अर्थानं सहज जरी ती वासना जळून जाते हो. जिजाबाई म्हणतात, विठ्ठला खरं सांगू का रे, खरं सांगू का, खरं सांगू का विठ्ठला, मी म्हणले बरं का काळ्या विठ्ठ्याचा मुडदा गेला, पण तू नुसता हात फिरवला तर पायातल्या वेदना संपल्या रे. तुकोबा म्हणतात, विठ्ठल लई प्रेमळे, पण आज साक्षात बघितला, तुझ्या रूपात बघितला रे. अरे लई त्रास होत होता. आयुष्यात अशा भयंकर अडचणी येतील, आयुष्यात अशा अनेक त्रास सहन करावे लागतील, पण त्या क्षणाला ज्याने विठ्ठला ठेवला ना त्याच्या अडचणीच्या गाठी सुटल्या. लक्षात घ्या, इतकं जबरदस्त कार्य हे माझ्या संतांनी केलं.